ग्रामीण भागातून पुण्यात शिकण्यासाठी येणाऱ्या मुलींना निवास भोजनाची सोय करतानाच त्यांना व्यक्तिमत्व विकासाचे शिक्षण देऊन सक्षम बनवण्याचे कार्य कौतुकास्पद का आहे महिला सेवा मंडळ आणि विद्यार्थी सहाय्यक समितीच्या संयुक्त प्रयत्नातून सुरू झालेले मुलींचे वसतिगृह आणिकींचे आयुष्य घडवेल असं प्रतिपादन प्रसिद्ध उद्योजिका व समाजसेविका पद्मश्री लीला पुनावाला यांनी केले महिला सेवा मंडळाने आणि विद्यार्थी सहाय्यक समितीच्या संयुक्त विद्यमाने उभारलेल्या मुलींच्या वसतिगृहाचे उद्घाटन पुनावाला यांच्या हस्ते झाले या वसतिगृहात नव्याने ऐंशी मुलींची व्यवस्था होणार आहे एरंडवणी येथील महिला सेवा मंडळाच्या प्रांगणात झालेल्या सोहळ्यात मराठवाडा मित्रमंडळ संस्थेचे कार्याध्यक्ष व समितीचे कायम विश्वस्त भाऊसाहेब जाधव तुकाराम गायकवाड महिला सेवा मंडळाच्या पुष्पा हेगडे प्रतिभा गोरपडे राखी शेट्टी तनुजा पुसाळकर समितीचे कार्यकारी विश्वस्त तुषार रंजनकर खजिनदार संजय अमृते प्रकल्प समन्वयक प्रभाकर पाटील यांच्यासह सा दोन्ही संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते तुषार रंजनकर म्हणाले स्वच्छता समता स्वावलंबन या त्रिसूत्रीवर समितीचे कार्य सुरू आहे समितीची वसतिगृहे परिवर्तनवादी केंद्रे आहेत ग्रामीण भागातील मुलांना घडवणारे हे मॉडेल पुण्यासह बाहेरही विस्तारण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत पुष्पा हेगडे म्हणाल्या गरजू विद्यार्थ्यांना पुण्यात शिकवताना हातभार लागावा सुरक्षित वातावरण मिळावे यासाठी या, या दोन्ही संस्था काम करत आहेत पाटील यांनी प्रभाकरटील वस्तीगृह प्रकल्प साकारण्याचा प्रवास उलगडला या आज म्हणून फारच आनंद झाला इथे कारण कसे दोन ऑर्गनायझेशन कर कोलॅबरेट करून देशाची मदत करू शकतात स्पेशली मुलींस कारण हे हॉस्टेल जे आहे मुलींसाठी हे हॉस्टेल केलेली आहे आणि फार सुरेख हॉस्टेल आहे आणि ते कोलॅबरेशन विद्यार्थी साहित्य समिती बरोबर केलेले जिथे ऑलरेडी ते लोक पुष्कळ वर्ष काम करत होता माझी माझी तिला पुन्हा फाउंडेशन बनवून आम्ही जे स्कॉलरशिप देतो मुलींना पुष्कळ मुली जे इंजिनिअरिंग करायला येतात गावातून फार आम्हाला सेफ वाटतो की मुली तिथे राहतात सेफ आहे कारण सिक्युरिटी ऑफ गर्ल्स कमिंग फ्रॉम रुरल एरिया इज व्हेरी इम्पॉर्टंट बिकॉज दे आर दे आर नॉट दे आर क्वाईट ड्यू टू दिस एनवायरमेंट दे डोंट नो वॉट वॉट इट मीन्स इट इज व्हेरी इम्पॉर्टंट दे स्टे सेफली इन सच प्लेसिस and not only stain, also the grooming that is given to them. दिस साहित्य समिती ऑल्सो गिव्ह ग्रूमिंग महिला सेवा त्यांना ग्रूम बी करतात त्यांना एक्स्ट्रा शिक्षण देतात व्हॅल्यूज काय आहे लाईफचा कारण एजुकेशन म्हणजे नुसतं अकॅडमिक डिग्री घ्यायची ते नाही आहे कसं चांगला ह्यूमन बीइंग बनवायचं हाउ कैन यू बिकम अ गुड ह्युमन ह्युमन बीइंग अ गुड पर्सन ते सगळं इथे शिकवतात एंड आई एम व्हेरी हॅप्पी विथ वॉट दे आर डूइंग थैंक यू व्हेरी मच भारतीय सहायक समिती विद्यार्थ्यांसाठी गेली सत्तर वर्ष जे काही काम करते डॉक्टर अच्युतराव सरांनी याची सुरुवात केली आणि आज सत्तर वर्षामध्ये अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्या क्षेत्रात जातील त्या क्षेत्रामध्ये अतिशय छान पद्धतीने कामगिरी बजावत आहेत आणि आज अच्युतराव सरांनी पाच विद्यार्थ्यांपासून सुरुवात केली ना आज जवळजवळ बाराशेपेक्षा जास्त त्यामध्ये सातशे विद्यार्थी आहेत आणि हा जो आज विशेष आनंदाचा दिवस म्हणजे मेधावी प्रोजेक्ट जो महिला सेवा मंडळ या आमच्यापेक्षाही जास्त वर्ष काम करणाऱ्या या संस्थेच्या माध्यमातून मेधावी जो प्रोजेक्ट चालू झाला मेधावी म्हणजे प्रज्ञावान आणि हे विद्यार्थी प्रज्ञावान विद्यार्थी इथनं बाहेर पडतील खूप छान पद्धतीनं ते त्यांच्या आयुष्यामध्ये उभे राहतील आणि या प्रोजेक्टचं उद्घाटन पद्मश्री लीना पुनावला यांच्या हस्ते झाल्याचा जास्त आनंद आहे कारण त्या मुलींसाठी त्यांचं काम सगळ्यांना माहिती आहे त्याही खूप या कार्यक्रमाला येऊन आनंदी येते आमचे अध्यक्ष प्रतापराव पवार सर यांचं पण या, या पूर्ण कार्यक्रमा यासाठी खूप आनंदाने सपोर्ट आहे सर्वच कार्यकर्ते आणि माझी विद्यार्थी या सगळ्या उपक्रमांमध्ये नेहमी सहभागी असतात आज आम्ही पुण्यामध्ये आठ ऐंशी विद्यार्थिनींची अधिक सोय करू शकतोय आम्ही आत्ताच प्रवेशाचे फॉर्म भरले तर बघितले तर ऑलरेडी ह्यापेक्षा अनेक विद्यार्थिनींची अजून गरज आहे आणि ती गरज भागवण्यासाठी संस्था पुण्यामध्येही काम करणार आहे आणि इतरही महत्वाच्या सिटीज नगरमध्ये आम्ही आत्ता चालू केले नाशिक औरंगाबाद नागपूर मुंबई या शहरांमध्ये संस्थेला काम करायचं आहे त्यामुळे अधिक पद्धतीने काम कसं पूर्ण जाईल कारण व्हॅल्यूब काम आहे आणि एक चांगला नागरिक घडवणारं काम आहे हे सत्तर वर्ष पूर्वण झालेलं आहे आणि समितीचे विद्यार्थी ज्या ज्या क्षेत्रात जातात त्यांनी एक वेगळ्या प्रकारचा ठसा उमटवलेला आहे आणि अधिक वेगाने काम करण्यासाठी आजचा दिवस आज आज मुलींचे असे सुरुवात झालेली आहे त्याचा आम्हाला सर्वांनाच विशेष आनंद आहे